खेड्याकडची लेकरं आणि शहरातली लेकरं यांच्यामध्ये खूप मोठा तफावतीचा भाग आहे. अहो, खेड्यातली लेकरं सहज जेवायला बसली तरी दोन चपात्या सहज खाऊन जातात, दोन भाकरी सहज खाऊन जातात. त्यांच्यासाठी भाज्यांचे खूप मोठे ऑप्शन्स नाही आहेत, पण दूध त्यांच्याकडे मोठा ऑप्शन आहे. सहज दोन भाकरी कुस्करल्या तर सहज खाऊन टाकतात. सोबतीला चटण्या नाही आहेत, पण लोणचं आहे आणि लोणच्याच्या संगतीनं खाऊन जातात. शहरामध्ये मात्र त्या लेकरांकडं सगळ्या खाण्याच्या गोष्टी आहेत, कुरकुरे आहेत, वेफर्स आहेत, नको नको त्या गोष्टी खाल्ल्यामुळं ताकद तर वाढत नाही आहे, पण ज्या गोष्टीमुळं ताकद वाढणार आहे तो आहार मात्र त्यांच्या पोटात तेवढा जात नाही आहे. दुसरा फरक असा आहे की शहरातली मुलं सुद्धा विद्वान आहेत आणि खेड्यातली मुलं सुद्धा विद्वान आहेत, पण शहरातल्या मुलांकडं उत्तम प्रकारच्या शाळा आहेत, उत्तम प्रकारचे क्लासेस आहेत, त्याच्याबरोबर संगीताचे क्लासेस आहेत, डान्सचे क्लासेस आहेत, चेस क्लासेस आहेत, स्विमिंग क्लासेस आहेत. या सगळ्या वेगळ्या गोष्टी शहरातल्या मुलांच्या बुद्धीमध्ये अजून चांगली वाढ करण्यासाठी उपलब्ध आहेत. पण शरीर संपदा कमजोर असल्यामुळं द्यायला भरपूर आहे, पण घ्यायची ताकद कमी पडायला लागली आहे. आणि दुसरी गोष्ट, शहरातल्या मुलांना डिस्ट्रॅक्शन खूप आहे. मोबाईल आहे, टी व्ही आहे, इंटरनेट आहे, अजून काय काय, बाप रे बाप रे बाप, सगळे डिस्ट्रॅक्शन आहेत. खेड्यातल्या मुलांना जर समजा या सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या ना शिक्षणाच्या, मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, त्यांच्यामध्ये व्यायामाची गरजच नाही आहे. शेताकडे पळत पळत जातात, व्यायाम होऊन जातो. आईने सांगितलेल्या धुणे भांड्याची कामं ते सहज करतात, व्यायाम होऊन जातो. शाळेकडं पळत पळत जातात, व्यायाम होऊन जातो. शाळेचं मैदान खूप मोठं असतो, भरपूर व्यायाम होतो. आणि शरीर संपदा उत्तम आहे, बुद्धिमत्ता उत्तम आहे. त्यांनाही जर वेगळ्या गोष्टी मिळाल्या ना तर सगळ्यात चमकदार पोरं असणार आहेत खेड्यातली, लक्षात ठेवा. पण तुम्ही म्हणाल की शहरातल्या मुलांना जर चमकदार बनवायचं असेल तर काय करावं आम्ही? नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas टचच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. शहरातल्या मुलांचा सगळ्यात मोठा जो पॉईंट आहे, वीक पॉईंट आहे, तो त्यांचा व्यायाम आहे. आणि पालक हो, स्वतःवरून ठरवा, नंतर व्यायामाची सवय लावली जात नाही. आतापासूनच, आपल्या साडेतीन वर्षाच्या लेकरापासूनच प्रत्येकाला व्यायामाची सवय लावा, त्यांच्यासोबत व्यायाम करा. जर यांची शरीर संपदा उत्तम झाली, आहार उत्तम होईल, आहार उत्तम झाला, स्ट्रॉंगनेस येईल. अहो, संपूर्ण शरीर जर उत्तम झालं तर सगळ्या प्रकारचे कोर्सेस ते आत्मसात करतील, त्यांची स्थिरता वाढेल, ग्रास्पिंग पॉवर वाढेल. आणि म्हणून काय चुकतंय? खेड्याकडं चुकतं आहे ते म्हणजे त्यांना उत्तम सुविधा मिळत नाही आहेत आणि शहरामध्ये चुकतं आहे त्यांना उत्तम आहार मिळत नाही आहे आणि व्यायाम मिळत नाही आहे. बघा कसा बॅलन्स साधता येतो. मला खात्री आहे तुम्ही हा व्हिडिओ शहर आणि खेडे जिथूनही ऐकत असाल बॅलन्स साधा. दोन्ही ठिकाणची लेकरं जास्तीत जास्त हुशार आहेत आणि खेड्यामध्ये तर स्वच्छ हवा, स्वच्छ पाणी आणि काही निसर्गाची जास्तच देण आहे. त्यामुळं पुन्हा एकदा खेड्याकडे चला असा संदेशही द्यायला हरकत नाही आहे. नमस्कार.